पुन्हा एकदा स्वागत. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातल्या रुई गावात केंद्र शासनाच्या विविध योजनांच्या मदतीनं महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. विविध खाद्यपदार्थ बनवणे, शेळीपालन, दुग्ध व्यवसाय असे विविध उद्योग सुरू करत इथल्या महिला आत्मनिर्भर झाल्या आहेत.
वाशिम जिल्ह्यातल्या मानोरा तालुक्यातल्या रुई गावात प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत उडाण आणि सखी ग्रामसंघांनी महिलांसाठी कागदी कप मेकिंग युनिट आणि ग्रामोद्योग केंद्र उभारलं आहे. यासाठी पाणलोट विकास घटक आणि उमेद अंतर्गत चोपन्न बचत गटांना पन्नास हजार रुपयांचा निधी देण्यात आला आहे. या केंद्रामध्ये कागदी कप बनवण्यासह अगदी दळण, मसाला, पापड, पॉपकॉर्न आणि वेफर्स बनवण्याच्या सुविधा देण्यात आल्या आहेत. शेळीपालन, दुग्ध व्यवसायासोबतच चाळीस महिलांना रोजगार मिळाला आहे. महिलांना गावातच सेवा सुविधा मिळाल्यानं उपजीविका मजबूत झाली असून आर्थिक स्वावलंबनही वाढलं आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण ठरते आहे.
पहिले आमच्या गावामध्ये अशी कुठलाही काही नव्हतं, अं, दळणवळण नव्हतं आणि हे पेपर कपचं असं कुठलंही आमच्या गावात काही कामं नव्हते. आणि आता आम्ही या समूहामध्ये आलो आणि समूहामधून आम्हाला हे सर्व माहिती झाली आणि आमच्या महिला पूर्ण पहिले शेतामध्ये कामाला जात होत्या, पण आता घरी बसून अं, हे पेपर कपच्या सर्व कामं करतात, पॅकिंग करतात, त्याला सगळं माहिती झालेली आहे आणि आता सर्व महिला कामं करतात.
पहिलं तरी या गावामध्ये काही उद्योग नव्हते, महिला शेतामध्ये जात होत्या. आता आता कसं सरळ हे उद्योग आले इथं शेतामधून, नाही तर आम्हाला शेवळ्या काढायला मानोरला जावं लागे, कधी मग इकडनं नेऊन पीठ द्या लागे, नंतर पुन्हा तीन चक्रा व्हायच्या आमच्या इथं मानोरला जायसाठी. आता हे आणल्या मशीना, त्याच्यामुळे आम्हाला जरा चांगलं वाटून राहिलं.
म्हणजे गावातल्याच महिलांच्या हाताला काम मिळाले.
हो, काम मिळाले आमच्या इथं, चांगलं झालं. खूप महिला म्हणजे नाही म्हणलं तरी दहा दहा महिला मिळून आम्ही हे काम करतो.
वाशिम जिल्ह्यातल्या अत्यंत दुर्गम भागात वसलेल्या रुई या गावातल्या महिलांना कृषी सिंचन योजनेतून मिळालेल्या प्रगतीचा मार्ग आकांक्षित वाशिम जिल्ह्यातल्या इतर महिलांसाठी प्रेरणादायी ठरेल असा आशावाद उमेदचे मानोरा तालुका अभियान व्यवस्थापक पवन आडे यांनी व्यक्त केला आहे.
सुरुवातीला प्रकल्प येण्याआधीची अ, परिस्थिती अशी होती की अ, अभियानाअंतर्गत अ, बँक कर्ज, सी I F हे निधी आम्ही महिलांना द्यायचो. अ, त्यामधून महिलांचे वेगवेगळे उ- उपक्रम त्यांनी सुरू केले. परंतु अ, हा जो बेल्ट आहे, पाळोदी प्रभाग आहे, याच्यामध्ये स्थलांतरचं प्रमाण जास्त असल्यामुळे अ, व महिला ऊसतोडीला जास्त जात असल्यामुळे अ, याच्यामध्ये अ, जो निधी आहे तो जास्तीत जास्त उपलब्ध करून देण्यासाठी अ, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत अ, पाणलोटचा हा एम ओ यू करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत बऱ्याच महिलांना जो निधी आपण दिलेला आहे, या निधीमधून महिलांनी अ, छोटे छोटे अ, जे एंटरप्राइजेस आहेत हे सुरू केलेले आहेत.
रुई गावातल्या महिलांनी दाखवलेल्या या प्रगतीमुळे त्या आता स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्यात. त्यांच्या उत्पादनांना चांगली मागणी आहे आणि रोजगारांच्या नव्या संधीही निर्माण होत आहेत. महिलांनी हा प्रकल्प यशस्वी केल्यानं रुई गाव आज अन्य गावांसाठी प्रेरणा ठरते आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
धाराशिव जिल्ह्यातल्या पाडो.